गंगापूरच्या पोलिसाला अडवून हल्ला करणाऱ्या चार युवकांवर गुन्हा दाखल. गंगापूर पोलीस स्टेशनचा कर्मचारी हजेरी लावून गावाकडे घरी जात असताना चार युवकांनी पोलीस कर्मचाऱ्याची कार गाडी अडवून जबरदस्त मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर पोलीस स्टेशनचे शकील शेख 5 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 9:30 वाजता पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावून गंगापूर येथून गाजगाव येथे घरी जात असताना लासूर स्टेशन रोडवरील नगरपालिकेच्या कचरा डेपोजवळ विशाल पाटील, प्रकाश विलास खाजेकर हे दोघे राहणार गंगापूर यांनी दोन अनोळखी साथीदारांच्या मदतीनं फिर्यादी शासकीय कर्तव्य बजावत असताना आरोपी विशाल पाटील यास पोलीस स्टेशन येथे शिस्तीचे पालन करावे, विनाकारण गर्दी करू नका, पोलीस ठाणे आवारातून बाहेर जाण्यास सांगितल्यानं फिर्यादीने त्याचे कायदेशीर कर्तव्य बजावल्याचा राग मनात धरून फिर्यादीच्या कारला आरोपींनी त्याच्या मोटारसायकली आडव्या लावून फिर्यादी शिवीगाळ करून धमकी देत गाडीतून खाली उतरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी शकील शेख यांच्या फिर्यादीवरून चार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी पोलीस निरीक्षक केदारनाथ पालवे हे करीत आहेत. Bureau report, Jansabut news, Gangapur, Amol Gaikwad. Jansabut न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.